तर जयशंकर पब्लिक, काय म्हणताय सर्वजण? तर हा माझा पहिला व्लॉग आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणलं देवाचं दर्शन करूया आणि स्वामींचं दर्शन करायला मी चाललेला आहे अक्कलकोटला. आणि अक्कलकोटला कसं दर्शन होतं तुम्ही पुढे बघा.
काय रे, काय करायला लागलाय रे? हा व्हिडिओ काढायला लागलाय तसे पाप रील्स काढायला लागले की गावात लागले. बघत बसलोय गाडीची कधी येणार. मधू कोमी आपल्या झोन मध्ये.
ट्रेनची वाट बघत आम्ही थांबलेलो आहोत आणि हे बघा कसं आहे माझं लुक, मला कमेंट करून सांगा नक्की.
पण अशी का फोन केलास? हे ब्लॉग चालू आहे, ब्लॉग वर्सेस ब्लॉग.
काहीच मेकअप ब्लॉग वर ब्लॉग चाललाय बघा.
खडकाने.
तर मित्रांनो, माझ्यामुळे ही निकिता निकिता भेटल्या.
होय होय, तुझ्यामुळेच भेटल्या.
ही सगळ्यांना टकलत टकलत आले. ह्याच्या आधी तेवढी एक्साइटेड आहे ही फोन घेते बघा.
हे माझं वेपर्स कुठे आहे?
बघा, ही फोन घ्यायला आणि 17व्या खाण्याचाच विचार करते.
बॅगेमध्ये असतील. केळीचं वेपर्स, बटाटा वेपर्स.
उपवास आहे, उपवास आहे ना, उपवास आहे हे लक्षात घ्या.
पोरगी आम्ही बसलोय तिथं आणि हे बघा काय करते, झोपा काढायला लागल्या. दिसते काय दिसते? पाप बेचारे पोरीला बसून ही अशी झोपायला लागली. बघा 9 वाजले, 9 वाजले तरी पण आम्ही अक्कलकोटला पोहोचलेलो नाहीये. वाट बघतो सकाळपासून उपवास. आणखीन त्यांचं तोंड बघ कशी उतरलं. कोमल आता बोल की ग. भूक लागत पोहोचल्याच्या नंतर आता बघूया. थांबलोय जरा वेळ, पोहोचायला वेळ आहे आणखी. काय झालंय बघा.
तर गाईज, आम्ही 50-50 रुपये देऊन आता इथनं मंदिराजवळ जाणार आहे. लांब लांब नाही इथून मंदिर, पण पण म्हणजे सिच्युएशन अशी आहे की इथं जास्त रिक्षा नसतात, त्यामुळे इथं कॉस्ट जास्त आहे. आणि मी बघा इथे बघा मला जेवाय भेटते काय.
अक्कलकोटमध्ये पोहोचल्याच्या नंतर बघा किती गर्दी आहे रात्रीची.
बघा कसली बेकार झालीये. चालत चालत यावं लागले आम्हाला हातामध्ये बॅगा घेऊन. रेल्वे स्टेशन पासून इथं 12 किलोमीटर लांब मंदिर ना. आता रात्रीचे वाजलेत 11, तरी पण गर्दी बघा, गर्दी गर्दी बघा, गर्दी बघा guys, गर्दी बॅगा रस्त्यावर टाकून आम्ही असंच्या असं चालायला लागलोय. काय सुचना, काय नाही, जेवलो नाही, काय नाही, सकाळपासून उपवास चालू आहे आमचा. आम्हाला काही सुचना आता कुठं जायचं आणि काय करायचं म्हणून. आज इथे राहायचं. फायनली आम्हाला रूम मिळालेली आहे. उपवास वगैरे काय सोडलेला नाही. आत्ताशी रूम भेटली आहे. मध्ये बरे का ग तब्येत? फायनली आता रूम भेटलेली आहे. अवतार बघा आमचे कसे झाले. उपवास सोडलेला नाहीये. 12 वाजत आलेले आहेत. आता जाऊन आम्हाला एक रूम भेटली. चला, आता जेवायला चाललोय. माझा अवतार असाच आहे. आम्ही सगळे चाललोय आता बघा. जण पुढे चालायला लागलेत, मी मागे एकटी एकटी. नंतर चालणं बघा या पोरीचं. गाडी वगैरे काय घ्यायला आली नाही. आम्ही चालत चाललोय रूम वरती रात्रीच्या 1 वाजता. बघा, रात्रीचे 1 वाजता आम्ही सगळेजण चालत चाललोय रूम वरती. हालत पूर्ण बेकार आहे. 3 वाजता उठायचे मंदिरात जाण्यासाठी. फुटेज चांगली येत नाहीये, पण भावना समजून घ्या. चलो, सकाळी बघूयात.
Good morning public. सकाळ झालेली आहे. 3 वाजता जायचं होतं आम्हाला आवरून, पण झोपेने आम्हाला सुधारलंच नाही. आवाज पण बघू शकता तुम्ही माझा बदललाय. झोपेने काही सुधारलंच नाही. तर आत्ता वाजलेले 9. 9 वाजता जाग आलेली आहे. <laughs> सगळे झोपलेले आहेत. कोमल जागी होती, पण कोमल खाली गेलेली, तिने काय उठवलं नाही. काय माहिती मला जाग आली नाही. आता आवरणार आणि आम्ही आता जाणार मंदिरामध्ये पाया पडायला. तुम्हाला सगळ्या जणांना तिथे घेऊन जाऊ. आणि मेन म्हणजे रात्री जेवण आम्हाला 1 वाजता भेटलं. त्याच्यानंतर मला व्हिडिओ काय पुढे कंटिन्यू करता आला नाही. पण आता मी सगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल आणि दर्शन घडवून देईन स्वामींचं. तुम्ही नक्की पुढे बघा आणि आवाजाला इग्नोर करा आणि लुकला पण इग्नोर करा. मी तुम्हाला थोड्या वेळात भेटते. बघूयात माझा लुक. बघा, आता पण झोपलेली आहे. उठली नाही पोरगी. आम्ही दोघे जणी झोपलेलो होतो. मध्ये ए मध्ये हो, मध्ये हो. स्वामींच्या मंदिरापासून ही जागा 2 किलोमीटर अंतरावर आहे. पण कसलं भारी शांत वाटायला लागले. असं वाटतच नाहीये की 9 वाजलेत म्हणून. असं वाटतंय 6 वाजल्यासारखं आहे ना. असलं भारी वाटतंय. जयशंकर पब्लिक. रात्रीपासून दगदग, 2 दिवस झालं पळापळ सुरू आहे. गाडी भेटत नव्हती, काय नाही. रेल्वेने कसं प्रवास करून आले आम्हाला माहिती नाही. पण स्वामींच्या दर्शनासाठी काहीही चालेल, कारण की हे माझं पहिलं दर्शन. आता पहिल्यांदा म्हणजे मी अक्कलकोटला आलेले आहे आणि मला स्वामींचं दर्शन घडतंय हेच खूप माझं नशीब झालं. कारण की कितीदा तरी मी म्हणलं होतं की मला स्वामींचं दर्शन करायचं, दर्शन करायचं, पण मला दर्शन करणं झालंच नाही. पण आता.
असं भारी वाटायला लागले मला की स्वामींच्या दर्शनासाठी आलेले मी. थोड्या वेळात आवरल आणि मी माझं लुकचं पण मी व्हिडिओ मी रिव्हील करते की मी काय घालणार आहे काय नाही स्वामींच्या दर्शनासाठी. आणि आता थोड्या वेळामध्ये आम्ही 11 वाजेपर्यंत आवरू आणि मग स्वामींच्या दर्शनासाठी जाऊया. तर मग तुम्हाला मी कंटिन्यू करते पुढे व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण की पहिला व्लॉग आहे माझा, तर मला खूप सारं प्रेम द्या, मला तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे पब्लिक.
ही बघा पोरगी काय करते.
भिलो की बाई एकदमच. तर गाईज, मी सकाळी 6ला उठले. मी परपंचाची पोरगी किती आहे बघा. आणि ह्या पोरी बघा आता 9 वाजा आले बघा, 9ला उठले. जर ह्या ब्लॉग बघून हिच्यासाठी कोण स्थळ आणत असला तर तुम्ही सावध राहा की पोरगी 9ला उठणार.
तू उठवलं होतंस मला सकाळी.
अगं हाका मारून आलो बघ माझ्या ब्लॉग मध्ये बघ, एक सारखं ओरडलो, उठा की ग, उठा की ग, आपण बाहेर आलोय, बाहेरचा व्ह्यू बघा.
चाल.
तर हा आहे माझा फायनल लुक. आता जातोय आम्ही मंदिरामध्ये, सगळे निघलोय. हे बघा पब्लिक, रिक्षा आलेला आहे ना, आम्ही आता चाललोय. काय ग पोरींनो?
नाही मेकअप केलेला म्हणून ओळखणार नाही समोर.
हो पब्लिक, निघलेलो आहोत आम्ही आता मंदिराकडे.
माझं नाव कोमल आहे.
चालतंय.
कुठेही गेलं तरी स्वतःकडे बघणं हे संपणारच नाही. कसा दिसतोय माझा लुक तुम्ही नक्की सांगा.
आमचा नाश्ता आलेला आहे, आलेला आहोत आता मंदिरात जायच्या अगोदर म्हणलं नाश्ता करून घ्यावा. काय रे, नाश्ता करून झाल्याच्या नंतर आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत. पुढे कंटिन्यू करा ब्लॉग. नंबरला थांबलेलो आहोत दर्शनासाठी रांगेला. दर्शनासाठी चाललेलो आहोत. लाईन फास्ट. आज आज आम्हाला लवकर दर्शन भेटले. रांगेत लागलेलो आहोत आम्ही, आता दर्शन होणार आहे.
रांगेत लागून आम्हाला फायनली स्वामींचं दर्शन झालेलं आहे. तिथं गेल्याच्या नंतर असं डोळ्यामध्ये पाणी येते. स्वामींकडे बघून तर मला असं वाटलं की माझं जीवन सार्थक झालेलं आहे, कारण की इतक्या दिवसाच्या नंतर स्वामींकडे जाण्याचं स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे.
तर स्वामींचं सगळं सामान घेतलेलं आहे, सगळी शॉपिंग, स्वामींची मूर्ती ते सगळं घेतलंय. आता चाललोय महाप्रसादाला.
चांगलं वाटतं आपल्या
नुसती खा खा पेढे खायला लागले पोरगी, भुका लागले हिला.
एक महिन्यानंतर गोड खायला लागले.
काय?
आता मी महाप्रसाद खायला चाललो.
महाप्रसादाच्या लाईनीला थांबलोय आम्ही.
चालून चालून थकल्या, त्यांची हालत बघा. मध्ये अगं लाईन अशी सुरू आहे ग, असं का बसलाय? महाप्रसाद फायनली भेटला आम्हाला. हे पोरी बघा, हिने तर सुरू पण केलं. Blogger versus blogger. Finally महाप्रसाद भेटलेला आहे, आता आम्ही खाणार आहे. प्रसाद खाऊन झालाय आता. आणि प्रसादाच्या वेळेस हे दोघी जणी कसल्या पळत होत्या. आता बघा, आता कसल्या हळूहळू चालायला लागल्यात.
आता माणसात आलो जरा, मगाशी जनावरात.
जनावरात होते, खाली बसू बसू गेलेत काय प्रसाद
काय
मध्ये. आता जरा चल की ग मगाशी सारखं फास्ट. आता आता क्युटनेस दाखवायला लागले बघा.
जेवणाचा राग आमच्यावर काढाल. मगाशी जरा चेहरा तिच्या घ्या.
चेहरा कसं घ्यायला पाहिजे होतं, तोंड कसं झालं. घेतलंय मी फुटेज घेतले. आता जेवल्याच्या नंतर चाललोय.
तरी पण आता जरा विश्रांतीची गरज आहे मित्रांनो. ती जर भेटली ह्या दिवसासारखा दिवस मला होणार नाही, कारण असलं भारी जेवले मी.
तुला? चलो गाईज, आता दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं स्वामींचं. आता चाललेलो होतं आम्ही घरी. आम्हाला मॉर्निंगला जायचं होतं, पण काही कारणामुळे आम्हाला रात्रीचंच निघावं लागायला लागले. तर सगळेजण पटपट पटपट आवरून आम्ही निघतोय घरी. सो माझा ब्लॉग सगळ्यांना आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, कारण की तुमच्या प्रेमाची मला खूप जास्त गरज आहे, कारण की हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आणि असेच ब्लॉग जर तुम्हाला पुढे आणखीन बघायचं असेल की मी काय करते, कुठे जाते, ट्रॅव्हलिंग ब्लॉग.